येऊ नाही येऊ पण करते म्हणते ना का हो?
होय.
छान स्वामींना आपण शिरा बनवू, मस्तपैकी पुरी बनवू, भाजी बनवू, भात बनवू, मिरचीची भाजी बनवतील ह्या.
नका नका, मिरचीची भाजी नाही खात स्वामी.
नको नको म्हणते बघा.
स्वामी आमची बासुंदी खातात का?
बासुंदी खाते.
स्वामींना पिवळा पदार्थ आवडतो, काही पण पिवळं बनवा.
श्रीखंड.
श्रीखंड, बटाट्याची भाजी.
श्रीखंड, बासुंदी पण आवडते त्यांना.
बासुंदी बनवू नाही तर आंब्याचा रस बनवू पिवळा.
नाहीतर बेसन लाडू.
सगळ्यांचं ऑर्डरचं काम चालू आहे बरं का, काळजी करू नका. कारण काय होतं, प्रकट दिन गुढीपाडवा सोबत आल्यामुळं सगळ्यांच्या ऑर्डरचं काम चालू आहे.
स्टेप घे.
बऱ्याचशाच ताईंना रिप्लाय मिळत नाही, त्याच्याबद्दल माफ करा.
स्टेप घे.
कारण कसं आहे, लोडच तेवढा आहे आमच्याकडे कामाचा. तर बघा, तिघी तिघी आम्ही चौघी पॅकिंग करतो तरी आम्हाला हे काम उरकत नाही. आणि तो शुभम बघताय का तुम्ही? शुभम कसा मोठ्यानी श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
हे बघ, हो का आमचा शुभम आहे बघा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ तुम्हाला सगळ्यांना म्हणतोय. स्वामींचा तो भक्त झालाय का काकू आज बसणं?
हम्म.
आज जप केला का रे शुभम?
हा.
आज जप केला ना तू स्वामींचा?
हो.
नाही.
हा नाही म्हणते, नाही म्हणते. बाकी देवाने काकू हसा. गजानन महाराजांनाच सांगते, तुमची भक्त अजिबात हसत नाही. हा
हसते की हो.
मग ही काकू आता कशी हसते बघा, डेंजर काकू कसं. हा
नाही हो.
स्वामींनाच सांगतो, तुमचे भक्त कुणी हसत नाहीत. श्री स्वामी समर्थ. संध्याताई या या, सगळ्यांनी या. पॅकिंगचं काम काय, सगळे सबस्क्रायबर येणार आहेत आपले. ते म्हणतात ना, ताई रिप्लाय देना, ऑर्डर मिळलीच नाही, ताई कधी मिळणार, काय काय शीतलताईंनी करावं.
चला.
लवकर लवकर या, तुम्हाला पण काम आहे पॅकिंगचं. स्वामींची सेवा आहे. सगळ्यांच्या घरोघरी स्वामींची मूर्ती वस्त्र पोचले पाहिजे. शुभमला घेऊन पाठवते.
घ्या आता काय करायचं?
घ्या मॅडम.
काय करायचं, काय करायचं, पॅक करायचं.
काढत असते म्हटलं नाही माहिती.
ह्याला बॉक्स आणलाय का आपण? तो होईल.
काय? हा हा.
हा होईल.
काय?
बॉक्स याला.
हा.
जरा लांबून मोबाईल बघत होती गं, डोळे जाते ना.
ठीक आहे.
<laughs> काय सांगते, डोळे जातील.
चष्मा लागत नाही तर.
हा
ऐकते काय?
नाही, चष्मा लागतोय बरं, जरा लांबून बघत जा.
जड आहे मस्त.
हा.
अगं बाई.
जड आहे ना दिवा?
हो, छान आहे हो.
छान आहे ना, त्यात तुपाचा दिवा लावतात बघ.
मस्त आहे, छान आहे.
हा सगळं घेऊन जायचं पूजा.
पडला.
झालेला पगार त्यात सगळं सामानच घ्यायचं, बाकी काय घ्यायचं नाही. अशी आमच्याकडे स्कीम आहे का हो काकू?
मूर्ती नेणार ना.
स्वामींची प्रकट दिन लागे.
हो, स्वामींची मूर्ती न्यायची ना मला. हो, प्रकट दिनलाच न्यायची. ते तुम्हाला सांगायची ना.
मला सांगायचंय.
सांगायला म्हणजे न्यायची मला अशी मूर्ती मला.
स्वामी नाही म्हणते रे.
विचारायले कशी न्यावा मग मनी आले.
मनी आले तिच्या मनात तर घेऊन टाक.
म्हणजे फोटोच आहे माझ्याकडे ना, मला मूर्ती घ्यायची.
तुझ्या तुझ्या एकदा ताईंचा सल्ला घे, दिवाणी ताईंचा.
हो दिवाण ताई, सांगा कसा घेऊ?
कशी मूर्ती घ्यायची?
म्हणजे कशी नेऊ मग सल्ला दे म्हणलं ते विचारायले. काय दिलं होतं पॅक करायला मला?
तुला सेवा करायची, तू ठरव कशी न्यायची.
हे दिलं होतं ना वाटतं.
सेवा झाली पाहिजे. नाही पूजा, स्वामींना घरी आणलं ना, स्वामी मी जरा झोपते.
तसं नाही जमत.
नाही जमणार. नाही स्वामी, तुम्हाला जेवाय देत नाही, मी एकटीच जेवते.
काय नाही जमत. नाही ठेवण ना, जेवायला नेऊन ठेवून ना रोज. उलट आवडीनं करीन तरी ना तसं म्हणल्यावर नाही का बाबा की.
हा हो.
ताई, सकाळच्या लाईव्ह मध्ये तुमच्या स्वामींची मंत्र पुष्पांजली सुद्धा झाली. कुठे गेले स्वामी? दाखव स्वामी. दिवाणी काकू, हे स्वामी दाखवा. पॅकिंग करून बसलेत, सकाळीच पूजा झाली. संध्या ताई.
द्या ताई, दाखवा ते ताईकडे घ्या.
कशाला तिकडून
हे बघा, सांगा, पॅकिंग केली बघा, सकाळीच मंत्र पुष्पांजली.
पॅकिंग केली आहे सकाळीच. तिची पूजा पण झालेली आहे मूर्तीची.
आपण नाही दिलं तेवढं घ्या, भारी
मूर्ती नाही बाई, ती माझी माऊली माऊली.
माऊली माऊली
तुम्ही बी चांगलीच आहे, मला निघूच देत नाही तुम्ही मधात मधात.
काय हो का, हिचा स्पेशल घ्या.
काय?
ती म्हणते तुम्ही मध्ये मध्ये येता.
हा, ए इकडे बघ, ऐक सगळ्या सबस्क्रायबरांनो, ही पूजा आहे आणि पूजाला लवकर बाळ होणार आहे. स्वामींनी फुल दिला का?
दिलं दिलं.
सकाळी पूजाने अख्खा मसूर, चपाती, भात, स्वामींना मस्का लावला बघा. स्वामींनी फुल दिलंय तिला, बघून आली, सारखी बघते स्वामींनी फुल टाकलं का. ही पूजा आहे बघा. आगाव.
अगाऊ आहे का काही म्हणताय.
हो लय आगाव आहे पूजा ताई. आता ह्या सगळ्यांना आपल्याला पैठणी घ्यायची आहे दिवाळीत, त्यामुळे जोरदार काम चाललंय. फक्त शुभमला काय घ्यायचं नाही. शुभम इकडे बघ, सगळ्यांना म्हण श्री स्वामी समर्थ.
हा हा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हा आमचा शुभम आहे नवीन सेवेकरी.
हे आहे.
प्राचीताई, आमच्या शुभमला संत्री पाठवून द्या नागपूरची.
तो घे मोठा.
संध्या गंगाधरे बुकिंग हो ताई.
हो.
जरा सर येतील परत.
आणि ह्या सगळ्या ह्याला पण लेबल वगैरे स्टिकर लावून घ्या.
लावाय बघू तो
हे बघा, अगरबत्त्या डिस्पॅचिंगचं काम चालू आहे.
ते घ्या, agarbatti घ्या पहिलं.
बॉक्स
मी वस्त्र दाखवते बरं का लाईव्ह. ज्यांना वस्त्र घ्यायचे आहेत ना, थोडेफारच राहिलेत, तर वस्त्र तुम्ही लाईव्ह बुक करा. काकू.
नाही बसणार ताई.
सरकार
पूजा, पॅकिंग करतानाच तो माझं श्री स्वामी समर्थ तू जप कर दिवसभर.
हा, श्री स्वामी समर्थ.
काव काकू ह्या तेवढंच जप करत नाही, शुभम करतो.
करते की मी
शुभम,
हा.
करता करताच लिहिता लिहिता म्हणत.
शुभम कसं?
झालं का राहिलं?
श्री स्वामी समर्थ.
हा हा, सगळ्यांना नमस्कार म्हण.
श्री स्वामी समर्थ.
स्वामींनी म्हटले मला परत श्री
श्री स्वामी समर्थ.
हो ताई, शुभम ताईंना मदत पण करत जाऊ का.
स्वामी समर्थ लिहिते.
कमेंट आली बघा हो, शुभम ताईंना मदत करत जा.
हम्म.
शुभम काही कामाचं नाहीये, नुसता मोबाईल बघतो. शितली आजा.
पाऊस आला.
नाही, पाणी आहे. पाऊस.
पाणी आहे, पाणी.
नाही, पाऊसच आलाय.
नाही ना ग,
पाणी हो.
शुभमची मम्मी काम करते म्हणा आणि शुभम
पाऊस कशाला येईल?
पाणी पाणी.
बसतोय.
शुभमची मम्मी काम करते आणि शुभम बसतो बघत मोबाईल. शुभम, सगळ्यांची इच्छा आहे तू काम करावं. तो बॉक्स देऊ त्याच्याकडे, जा बॉक्स ठेवून हॉलमध्ये,
काय गे?
हा बॉक्स नाही हा.
स्वामींजवळ जा, दे जा.
शुभम.
शुभम, ए शुभम, नाही म्हणते शुभम.
तो नाही बसत काही.
ताई रिप्लाय करायला सध्या
नाही बसत.
मग
हा कुठला आहे?
भरपूर लोकांचे रिप्लाय ऑलरेडी पेंडिंग आहेत. प्रत्येकाला रिप्लाय मिळतो. नवीन रिप्लाय करणाऱ्याला थोडासा वाट बघावी लागते, कारण एकच माणूस सिस्टमवरती रिप्लाय करायला आहे. त्यामुळे तुम्ही प्रकट दिन गुढीपाडव्यामुळे आमच्यावरती भरपूर लोड आहे.
त्याला कोणता
कशाला? त्याला एक सर काढते वरचं.
गुढीपाडवा प्रकट दिनमुळं भरपूर लोड असल्यामुळं तुम्हाला रिप्लाय मिळत नाही, त्याच्यामुळं समजून घ्या.
हा आणू का आणू का जेमिनीचा आणू?
कारण कसं आहे, तुमचा मेसेज आत्ता आलेला असतो, पण त्याच्या अगोदरपासून एक 800-900 मेसेज खाली पेंडिंग आहेत.
आलेले आहे.
प्रत्येकाला रिप्लाय मिळेल, फक्त थोडासा वाट बघा, थोडीशीच वाट बघा.
अजून एक घ्यायला.
त्यात फोटो आहे ना आपला? त्याच्यात बुलढाणा लिहा वर परत आणि मोठ्या.
काकू काकू त्याच्या नाव फक्त लिहा. काय नाव लिहिताय?
हो, नुसता बुलढाणा.
बुलढाणा. बरं ठीक आहे. हा दोन्ही पण लिहिलं का?
बुलढाणा. आत गेलं आता ते लिहिलेलं.
अजून एक बॉक्स होता ना बुलढाण्याचा. दोन आहे, मूर्ती एक आहे आणि लक्ष्मीचा फोटो.
हा, मग मूर्तीचा कुठं केलाय अजून? मूर्ती नाही केली.
मूर्ती, हा मग ठीक आहे.
लक्ष्मीच्या फोटोचा केलाय फक्त.
फोटोचा केलाय,
हम्म. त्याचा ऍड्रेस इथं ठेवलाय.
ठेवलाय का?
हा हा, याचा ऍड्रेस.
त्याचा.
हा, तो घ्या, तो एक
ओके, वस्त्राचा बॉक्स देता का मला?
ते टेप कुठे दुसरा होय?
हा
काय करायचं?
कुठं गेला?
ऐका ना, ते पूजाला शिकवा स्टिकर कसे लावायचे.
तुझ्याजवळच असेल. तुझ्या जवळ असेल. तुझ्या
माझ्या जवळ आहे.
श्री स्वामी समर्थ.
आहे.
तर वस्त्रांचा लाईव्ह बघायचा आहे आणि लाईव्ह मध्ये स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे वस्त्र. तर 1 फूट मूर्ती 7 इंच 5 इंचासाठी नाही आहेत, त्यामुळे प्लीज तुम्ही मेसेज करू नका 5 इंचासाठी, कारण कसं आहे 5 इंचामध्ये फक्त वेल्वेटच आहे, डिझायनर किंवा पैठणी मिळत नाही. तर हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं स्वामींची शॉल आहे प्रकट दिन निमित्त. 1 फूट मूर्तीची आहे बरं का, आणि कंथा टोपी, 1 फूट मूर्तीची शॉल आणि कंथा टोपी, खूप सुंदर असे वस्त्र आहे स्वामी समर्थ माऊलींचे. तसंच प्युअर पैठणीचे सुद्धा भरपूरसे वस्त्र आहेत बरं का. प्युअर पैठणी हे बघा, प्युअर पैठणी, कंथा टोपी आणि शॉल. ह्याचा कलर आहे, कोणता कलर आहे काकू हा? गुलाबी येतो का?
गुलाबी, राणी कलर आणि पर्पल दोन्ही.
गुलाबी, राणी कलर. तसंच बघा केशरी कलर, स्वामींचा आवडता केशरी कलर, 1 फूट मूर्ती, 12 इंच मूर्तीचे वस्त्र. दिंडोरी प्रणित सारामृत पुस्तक आपल्याकडे नसतं ताई, तुम्ही कोणत्याही केंद्रात जा तिथे तुम्हाला मिळून जाईल. हे बघा bottle green colour, bottle green colour, 1 foot murti.
हे बघा, मरून कलर, 1 फूट मूर्ती, मरून कलर. जे अवेलेबल आहेत त्याचं मी टाकते बरं का.
एवढं बसणार ना?
काल व्हिडिओ बनवला, ऑलमोस्ट सगळे
पंचा बसतील ना?
किती येते?
स्टॉक आउट झाले बरं का कालचे भरपूर वस्त्र, त्यामुळे तुम्हाला येल्लो वगैरे मिळणार नाही त्या
तेवढंच आहे ना?
हो
डिझायनरमध्ये.
हा, बस.
वाईन कलर, प्युअर पैठणीमध्ये वाईन कलर.
पंचा बसतील का? का दुसरा आणावा?
बस. तू हे करते काय?
शुभम, शुभम, ए बाळा एक ना, ते बॉक्स तिकडे तिकडे हॉलमध्ये नेऊन ठेवतो जा. ओट काकू लय मोबाईल बघू बघू नाही का डोकं हे होतं.
जा की शुभम. शुभम.
हे बघा, खूप सुंदर असा मोरपंखी कलर, प्युअर पैठणी.
करायला आता काम करायला शुभम ते का? ठेव आता मोबाईल.
हा.
ने बाळा.
ते बॉक्स नाही बाळा.
आता सांगितलं वाटतं स्वामींनी, शुभमला सांगितलं वाटतं स्वामींनी काम करत जा म्हणून शुभमला.
हा, स्वामींनी सांगितलं कुणाला?
मोबाईल ठेव.
अरे मोबाईल ठेवून दे बाळा.
आणि स्वामी झोपले का आहेत बघून ये मंदिरात जा. स्वामींनी फुल टाकलं का बघून ये.
ते बॉक्स नाही.
टाकले, झोपले आता स्वामी, जेवून झोपले.
टाकले? कुठं टाकले?
खाली ठेवलं.
खाली ठेवले. तुला दिले, घेऊन जा जाताना. तू म्हणले स्वामी जेवण आवडलं का?
हो, आवडलं म्हणले ना.
आमची जी swamimay life Sheetal swamimurtiart बघा आता हे बघा, दिवाने काकू हसा, ह्या दिवाने काकू आहेत, ही पूजा आहे, हा शुभम आहे, इकडे आमच्या काकू आहे, ही सगळी आमची फॅमिली आहे बरं का.
बाई मग पाहिलं शुभमला.
असं नाही की पॅकिंगचंच काम, जे पडेल ते आम्ही कामं करतो का हो?
हो.
सगळे कामं करतो आम्ही. कोणी पुसतं, कोणी भांडे घासतं, कोणी दरवाजा लावतो. शुभमला एकच काम आहे, फक्त दरवाजा लावायचा माणसं गेली की, आणि आली की उघडायचा. हे बघा, खूप सुंदर अशी पैठणी आहे.
हसत्यात लावता बरोबर.
ह्याचा पण कलर बघा,
तुम्ही हसतच नाहीत म्हणून लावता हसायला.
हम्म?
खूप छान असा
संपला.
हसतच नाही ना काय?
गुलाबी कलर आहे.
हसताय हसताय
हसून काम करायचं वय.
काय संपलं?
हसताय हसताय
ते हे करताना म्हणले ना हसत जा हसत जा.
हा, हसत जा.
हसतात हसतात.
दिवाण काकू नाही हसत.
ते म्हणा हसायलाच लावतात हे मला.
चिंतामणी कलर.
चिंतामणी केलं.
संपला गो हा.
संपला. ते घ्या ना तिथला मुखवटे काढा.
तो मोठा द्या तो.
हसल्यानं आयुष्य वाढतं पूजा, नेहमी खुश राहायचं.
लांबवाला आपल्याला घ्या की काढा आता.
पूजा खुशच असते.
नाही, तुम्ही खुश नसता, पूजा खुश असते.
नाही, मी हसत असतात हसतात.
तुझ्या अख्ख्या कॉलनीला बघ.
जो हसतो अख्ख्या कॉलनीला हसवते.
हो, मी लय जोक करते काय बी.
जप करते
सर्व हसतात.
जोक करते.
जोक.
जोक जोक करते ते जोक.
बारकी बाळ पण लय खेळत असते.
आणि पुन्हा मी गल्लीत नसले ना कोणाला करमत नाही. आमच्या गल्लीत कुठे गेली पूजा, आज सगळं शांत वातावरण कसं काय गडे, काय झालं?
पाहिजे पाहिजे असं माणूस पण पाहिजे.
खूप सुंदर असं बघा चिंतामणी कलर, म्हणजे रॉयल ब्ल्यू कलर. अगं जो माणूस हसतो त्याला कोणताही रोग होत नाही, हार्ट अटॅक येत नाही, ब्लड प्रेशर वाढत नाही, लक्ष्मी त्याच्या घरात स्थिर राहते, हसती खेळती लक्ष्मी असते. बघा हे खूप सुंदर असा नेव्ही ब्ल्यू.
सेलो टेप दे ग.
पांढरा.
घेतलं टेप देऊ ताईला.
काकू पूजा ऐक ना, असं जोरात धरायचं आणि जोरात असं वडायचं.
काय
Cello tape, cello tape.
काकू तिच्यावर दोघी लक्ष ठेवा, तिला जमते का बघा.
हो जमते नाही केलं हे का इथं पॅक बघा नाही.
हा तू केलंय पण कुरिअर पोचल्यावर ते तुटलं फुटलं तर मग लोक वरडतील.
एक घ्यायचं असं वळून.
पॅक घे.
असं असं वर हात.
सेलो टेप द्या होत आहे.
खूप सुंदर असा रॉयल ब्ल्यू.
हा, असं खेच खेच.
असं असं खेचून
मग तुटत नाही आम्हाला.
नाही तुटत, नाही तुटत.
नाही तुटत, खेचून घ्यायचं असं.
खेचून घ्यायचं का ना.
खेचून घे.
असं एकदम दाबून घेतलं ना की मग व्यवस्थित बॉक्स बसतो.
सेलो टेप.
आता आपली झाली ना ऑर्डर.
होय.
मरून कलर,
सर ते सांगितलं होतं ना त्या बॉक्सातलं काहीतरी काढून
खूप सुंदर असा मरून कलर.
हा,
लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच अगरबत्त्या भरपूर आहेत आपल्याकडे, स्वामींची वस्त्र आहेत.
तो बॉक्स काढा.
तर प्रत्येकाने लाईव्ह बघायचंय. श्री स्वामी समर्थ उघडत आहे, उघडत आहे. तुम्ही काय ऑर्डर केली ती मिळाली का? वस्त्र आता नवीन आले स्वामींचे, लवकरात लवकर ऑर्डर करा, प्रकट दिन येत आहे.
हाच बॉक्स आहे. काढायचं सांगितलं का फक्त?
हम्म. काढून बघायचं सगळं व्यवस्थित आहे का.
काय
व्यवस्थित आहे का?
आणि ह्याला स्टिकर लावायचं, जेवढं होईल तेवढं सरेस पूजाला शिकवा. पूजा स्टिकर लावून घ्या सगळ्यांना.
घेत लावले का
याला
agarbatti लावली
मंत्राचा धूपकप बऱ्याचशाच ताईंना पाठीमाग हा होता, अवेलेबल नव्हता, आता आहे. ताई डीपीला जसा फोटो आहे, कृषी मूर्ती आहे व वस्त्र भेटतील का? हो ताई भेटेल. त्याच त्याच मूर्तीचे वस्त्र, माझ्या जो डीपीला तुम्ही मूर्ती बघताय ना त्याच मूर्तीचे मी आत्ता वस्त्र दाखवलेले आहेत.
लांब रॅपर काढा होता, मोठा वाला रॅपर.
1 फूट म्हणजे 12 इंच मूर्तीचे वस्त्र आहेत, तुम्ही खरेदी करू शकता.
लांब
तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला ह्यांच्याकडे पॅकिंग करून घ्यायचंय. बघा पॅकिंग करतायत. हां शुभम लक्ष ठेवतोय, आमचा शुभम मॅनेजर आहे स्वामी मूर्ती आर्टचा. 3 इंच मूर्तीसाठी वस्त्र सध्या अवेलेबल नाही आहेत, कारण काय होतंय शिवणाऱ्या ताईला खूप लोड आलाय. पण एक थोडे दिवस थांबा, 3 इंच मूर्तीचे वस्त्र बनवून घेऊ. जेवढे होते तेवढे डिस्पॅच केलेत आणि भरपूर ताईंचे एक 50 ऑर्डर आहेत बरं का, त्याच्या व्यतिरिक्त जास्त बनत नाहीयेत. पण प्रकट दिन नंतर तुम्हाला 3 इंच 2.5 इंच मूर्तीचे 7 रंगाचे 7 वस्त्र मिळतील.
लांब वाला, लांब वाला.
लांब वाला नाही.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
अशीच आहे सगळे.
आपण एका छानशा व्हिडिओमध्ये भेटूया.
खाली बघा.
तसंच लाईव्ह नामस्मरण रात्री बरोबर 11 वाजता राहील, तर प्रत्येकाने लाईव्ह जॉईन करा.
नाही आहे.
सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
बघा बरं.
अशीच आहे.
काय?
लांब वाला असला पाहिजे.